आलेला आहे. छाया कार्टवरनं मागवलेत काही वेगळे पदार्थ. अनेक खेडेगावमध्ये आणि शहरामध्ये अनेक महिला अशा पद्धतीनं गृहउद्योग करतात आणि छान छान पदार्थ तयार करतात. हेच त्यांचे पदार्थ शहरामध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या भागामध्ये पोहोचावेत यासाठी chhayakart.com यांनी एक स्टार्टअप चालू केला आहे आणि याचमुळं महिलांच्या हाताला काम मिळतंय आणि त्यांना चांगले पैसेही मिळत आहेत. chhayakart.com यांच्या माध्यमातून 700 पेक्षा जास्त अधिक गृह उद्योग हजारोपेक्षा जास्त पदार्थ वेगवेगळ्या शहरामध्ये पोहोचवत पण आहेत. घरगुती पद्धतीने तयार केलेले सांडगे, पापड, शेवया, चकल्या, कुरड्या, लोणची, चटण्या, मसाले, ready to eat, ready to cook अशा पद्धतीचे हजारो पदार्थ या ठिकाणी उपलब्ध आहेत. ग्रीन चिली बटाटा साबुदाणा चिप्स बघा कसे मस्त फुलले आहेत आणि कुरड्या सुद्धा खूप छान फुलल्या आहेत. त्याचबरोबर आलू बटाटा हे पापड सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, मस्त फुलतात. अशा पद्धतीचे हे पदार्थ बनवणं खूप अवघड आणि मेहनतीचं आणि कष्टाचं असतं. तर आता टेस्ट केलेले आहे, एकदम कुरकुरीत आणि कुरुम कुरुम, त्याचबरोबर टेस्टी, मीठ अगदी बरोबर लागलेलं आहे आणि प्रॉपर तळले गेलेले आहेत. आणि हे सुद्धा चिप्स खूपच भारी होते. नक्की एकदा टेस्ट करून बघा, मला तर आवडले, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील.